नवनवीन भयकथा आणि भूतांचे किस्से ऐकण्यासाठी Kaajwaa चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
नंदिनी आज खूप खुश होती. नुकताच मागच्या आठवड्याची चॅनल रेटिंग TRPची यादी आली होती आणि तिचा शो सलग तिसऱ्या आठवड्यात क्रमांक 1चा शो ठरला होता. मध्यंतरी त्यांच्या न्यूज चॅनलची रेटिंग खूप कमी झाली होती, त्यामुळे त्यांना जाहिरातदार मिळत नव्हते. तेव्हा तिने या शोची कल्पना मांडली होती आणि त्याची सर्व जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतली होती. तिने the horror show नावाचा भूतांचा शो चालू केला होता. ह्यात ती पछाडलेल्या जागेवर जायची आणि तिथले भूताटकीचे भयानक अनुभव रेकॉर्ड करून यायची. पडलेले वाडे, झपाटलेल्या हवेली, जुने किल्ले, खंडर काही काही सोडलं नव्हतं. भूत, पिशाच, मुंजे, hadal कोणालाही सोडलं नव्हतं. भूतांना हाताळण्यात ती आणि तिची टीम अगदी पारंगत झाली होती. जेव्हा पहिल्यांदा हा शो सुरू केला तेव्हा सर्व साशंक होते की हा शो चालेल की नाही. पण नंदिनीला मात्र ठाम विश्वास होता की हा शो नक्की चालणार आणि झालं पण तसंच. पहिल्याच दिवशी हा शो पहिल्या 5 क्रमांकात आला आणि नंतर नंबर 1चा शो ठरला. त्यांना कितीतरी लोकांची पत्र, फोन यायचे. सर्वजण त्यांच्या इकडची पछाडलेली वास्तू याबद्दल सांगायचे. आजकाल कोणीही बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनल बघत नाही, मनोरंजनासाठी बघतात. बेरोजगारी, महागाई यापेक्षा कोणाचं कोणाबरोबर लफडं आहे, एलियन कसे पृथ्वी ताब्यात घेणार आहेत आणि कोणता देव दूध पितोय हेच विषय लोक आवडीने बघतात, असं नंदिनी नेहमी म्हणायची. नंदिनी पूर्वी क्राईम रिपोर्टर होती. एखादा विषय हातात घेतला तर जीवाची पर्वा न करता त्याला तडीस न्यायची.
कितीतरी गुंड, माफिया, राजकीय नेत्यांचं पितळ तिने उघडं केलं होतं. लोकांपर्यंत खरी बातमी पोहोचावी आणि सत्य कायम उजेडात आणावं यासाठी तिने आणि तिच्या 6 मित्रांनी निखिल, राकेश, रवी, विनय, मंगल, नीता यांनी एकत्र येऊन बेधडक नावाचं न्यूज चॅनल सुरू केलं होतं. सुरुवातीला त्यांनीही खूप तळमळीनं सत्य बातम्या दिल्या. नंतर तेही पैसे, जाहिरातदार आणि TRP या भोवऱ्यात गुंतत गेले आणि भूतांचे शो करत बसले होते. कधीकधी नंदिनी खूप दुःखी होत, पण जेव्हा पैसा बघायची तेव्हा सगळं काही विसरून जायची. तिच्या शोचे 49 भाग पूर्ण झाले होते आणि त्यासाठी एक छोटीशी पार्टी तिनं ठेवली होती. निखिल सर्व लोकांसमोर हातातील व्हिस्कीचा ग्लास वर उचलत आपलं भाषण करू लागला.
गाईज, आपली डुबती नौका नंदिनीच्या शोने किनाऱ्यावर आणली. अरे, पहिल्या राजकारणी आणि गुंडांना घाबरवणारी नंदिनी आता भूतांना आणि हडळींना घाबरवते. <laughs> कॉंग्रॅच्युलेशन्स नंदिनी. अगं, लवकरच आपण आपल्या या पॉप्युलर शोचे 50 भाग पूर्ण करणार आहोत. तर मग तो भाग कोणत्या ठिकाणी शूट करायचा हे कसं ठरवणार? आता तुम्ही म्हणाल नेहमीप्रमाणे आपल्या टीमकडे आलेल्या पत्रातून एखादं ठिकाण ठरवायचं, तर तसं नाही होणार. आलेल्या पत्रातून आपल्या टीमनं काही ठिकाणं निवडलीत. त्याच्या नावाच्या चिठ्ठ्या या कटोरीमध्ये आहेत. त्यातली एक चिठ्ठी नंदिनीने निवडली की त्या ठिकाणी पुढचा भाग शूट होईल. ये नंदिनी, काढ चिठ्ठी.
नंदिनी स्टेजवर आली आणि तिने उत्साहानं चिठ्ठी काढली. तिने आनंदानं चिठ्ठी उघडली, पण चिठ्ठी पाहून तिचा आनंदच ओसरला. ती तशीच उभी राहिली. अगं वाच ना, नीता म्हणाली. हो वाचते. काशीद नगरातील पेठवाडा. टाळ्यांचा कडकडाट झाला, पण या 7 जणांच्या अंगावर शहारा आला. ते भीतीने एकमेकांकडे पाहू लागले आणि नजरेला नजर द्यायचे टाळू लागले. पार्टी संपल्यावर ते 7 जण एकत्र बसले आणि या विषयावर चर्चा करू लागले. आपण ठिकाण बदलूया, नीता जरा घाबरतच म्हणाली.
काय? अगं, एवढ्या लोकांसमोर जाहीर झालेलं ठिकाण कसं बदलणार आणि त्यांना कारण काय सांगणार?
निखिल जरा रागातच म्हणाला.
काहीही सांगू, पण विषाची परीक्षा कोण घेणार?
रवी म्हणाला.
हो ना, अरे 10 वर्षापूर्वी तिथं काय झालं माहितीये ना? आणि आता तर तिथं भूतं दिसतात लोकांना.
विनय म्हणाला. कशावरून ती घटना तिथेच घडली होती? व्हिडिओ तर कुठलाही असू शकतो ना. आणि त्यांनी स्वतःची ओळख कळू न देण्यासाठी कुठला भलताच पत्ता दिला असू शकतो. मंगलाने तर्क दिला.
अरे किती वेळा सांगितलंय तो विषय परत काढायचा नाही म्हणून.
निखिल चिडून म्हणाला.
अरे पण जागा ती आल्यामुळे चर्चा तर होणारच ना.
राकेश जरा घाबरतच म्हणाला. पुरे झाली या चर्चा. 10 वर्षांपूर्वी ती घटना घडली होती, पण तिचा त्या वास्तूशी काही संबंध असेल नसेल मला माहिती नाही. आपल्याकडे फक्त तो व्हिडिओ आणि ती चिठ्ठी आली होती. आपल्यातलं कोणीही प्रत्यक्ष तिथे गेलं नव्हतं, त्यामुळे ती घटना कुठे घडली हे कोणीच सांगू शकत नाही. पुढचा भाग तिथे शूट होणार. राहता राहिला भूतांचा प्रश्न. 49 भाग केलेत या शोचे, अजून एकदा पण भूत नाही दिसलं. अंधार बघितलं की विधभर फाटते भल्या भल्यांची. हे थोतांडे. आणि ही चर्चा इथेच संपते हा, नंदिनी ठामपणे म्हणाली. पण राकेश काही बोलू लागला. इथेच संपते, नंदिनीने सर्वांवर करडी नजर फिरवत म्हणाली आणि सर्वजण गप्प झाले. नंदिनी बॅग उचलून निघाली आणि बाकीचे एक एक करून बाहेर पडले. 2 दिवसांनी नंदिनी आपल्या टीमसोबत त्या पेठवाड्याकडे जाऊ लागली. नंदिनी गाडीतून पुढे निघाली. मागून त्यांची बस भर वेगात धावत होती. बदलापूर तालुक्यात सुपुकडेवाडीच्या पुढे काशीदनगर येत वस्तीचा रस्ता सोडला की एक घनदाट जंगल लागतं. जंगल एवढं दाट की भर दुपारीसुद्धा रात्रीचा भास होतो. त्या जंगलाच्या मधोमध हा पेठवाडा होता. नवख्या व्यक्तीला कधी कळालंही नसतं जंगलाच्या आत एवढा मोठा भव्य वाडा आहे, ज्याचा बाहेरच्या जगाशी काहीही संबंध नाही. एवढ्या आड रानात भूतं शोधायला कोण आलं असेल? नंदिनीनं विचार केला. तेवढ्यात तिची असिस्टंट आली. मॅडम, सर्व तयारी झाली आहे, शूटिंग सुरू करूयात का? हो, ते पत्र दे जरा आणि ही स्क्रिप्ट घेऊन जा. एवढं म्हणून नंदिनी पत्र घेऊन वाचू लागली. आकाशात पूर्ण चंद्र उडवला होता. आज पौर्णिमा होती. थंड गार वारं सुटलं होतं. नंदिनीने एक वेळ चंद्राकडे पाहिलं आणि ती वाड्याच्या समोर जाऊन उभी राहिली.
सर्व रेडी आहेत? Great. Lights, camera, roll sound and action.
नंदिनीने mic हातात घेतला आणि बोलायला सुरुवात केली. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या शोमध्ये, ज्याचं नाव आहे the horror show. इथे काळीज गोठतं, अंग शहारतं, भीती दाटून येते आणि हृदयाचे ठोके बंद पडतात जेव्हा ती येते. कोण? <laughs> आज आपला 50वा भाग आहे, त्यामुळे आपण एक खास जागेवर आलो आहोत. आज आपण आलो आहोत काशीद नगरच्या कुप्रसिद्ध अशा भयानक पेठवाड्यामध्ये. हा वाडा कोणाचा आहे, इथे कोण राहतं हे माहिती नाही, पण फार पूर्वी इथे वेश्या व्यवसाय चालायचा. काही सामाजिक संस्थांनी आणि गावकऱ्यांनी विरोध करून तो बंद पाडला. तेव्हापासून हा वाडा विरान आहे, कोणीही इथे फिरकत नाही. पण गेल्या काही वर्षांपासून गावकऱ्यांना इथून चित्रविचित्र आवाज ऐकू येत आहेत, भूतांचे भास होत आहेत आणि हा वाडा आपल्याला बोलावतोय असं वाटू लागलंय. तोच भूतांचा अनुभव घ्यायला आणि याची सत्यता तपासायला आज आपण इथे आलो आहोत. चला तर मग. एवढं म्हणून नंदिनी वाड्यात शिरली. तिच्या मागून नीता, लाईटवाला आणि कॅमेरामन सगळे जाऊ लागले. तिने थर्मामीटर काढला आणि तो दाखवत ती म्हणाली, बघा मित्रांनो, तापमान आता कमी होत चाललंय आणि भूतांचा जिथे वावर असतो तिथे नेहमीपेक्षा तापमान कमी असतं. नीताने अजून एक यंत्र काढलं आणि ते दाखवत म्हणाली, जसं तुम्हाला माहिती आहे, आपलं हे खास यंत्र आत्मा ज्या दिशेला आहे ती दिशा दाखवतं. काटा आता उत्तर दिशेकडे खूण करतोय आणि आपण त्या दिशेला जाऊयात. आणि ती पुढे जाऊ लागली. वाड्याची दुरवस्था झाली होती, पण पूर्वी वैभवशाली असेल असं वाटत होतं. पूर्ण वाडा धुळीनं माखला होता. जागोजागी जळमट झाली होती. छताचा काही भाग पडला होता आणि त्यातून चंद्रप्रकाश आता आत येत होता. वाड्याची रचना बाकी वाड्यांपेक्षा वेगळी होती. इथे मध्ये एक मोठा हॉल होता. मध्ये मोठं झुंबर आणि कडेनं लहान झुंबरं आणि वेगवेगळ्या रंगाच्या काचांनी ती खोली सुंदर पद्धतीनं सजवली होती.
त्या काचेतून चंद्रप्रकाशाचे कवडसे वेगवेगळ्या रंगात पडत होते. जमिनीवर विविध रंगांच्या फरशींची कलाकारी केली होती. पूर्वी नाच गाण्यासाठी, मैफिलीसाठी वापरत असावीत. त्या खोलीच्या बाजूला छोट्या छोट्या खोल्या बनवल्या होत्या. एक बेड आणि बाजूला आत जाण्यासाठी छोटीशी जागा, एवढ्या लहान खोल्या होत्या. त्या खोल्यांकडे नंदिनी आणि नीता जाऊ लागल्या. मागून कॅमेरामन येतच होता. ती पहिल्या खोलीजवळ गेली. करकर करत दरवाजा उघडला. खिडकी नसल्यामुळे खोलीत अंधार होता. नंदिनीने बॅटरी काढून त्याचा प्रकाश खोलीत टाकायला सुरुवात केली. खोली रिकामी होती. एका बेडवर धूळ जमलेली, बस, बाकी संपूर्ण खोली रिकामी. ती दुसऱ्या खोलीत गेली, मग तिसऱ्या, मग चौथ्या. सगळीकडे सारखी परिस्थिती. नंदिनीने पाचवी खोली उघडली. करकर करत दरवाजा उघडला. बॅटरीचा प्रकाश तिने खोलीत टाकला आणि नीताने सुद्धा खोलीत पाहिलं आणि ती देखील जोरात किंचाळली. खोलीत एक बाई बसली होती. अंगावर मळलेला परकर आणि चोळी होती. हातावर, पोटांवर जागोजागी जखमा, केस पुढे आलेले, त्यामुळे पूर्ण चेहरा झाकून गेला होता. तिने दोन्ही हात मांडीवर ठेवले होते. हातांची बोटं विचित्र होती. अर्ध्या बोटावर मांस होतं आणि पुढे हाडं दिसत होती. काही बोटं झिजली होती. तिचं ते रूप किळसवाणं दिसत होतं. तिने चेहरा वर केला आणि नंदिनीवर झेप घेतली. नंदिनी आणि नीता किंचाळतच धावत हॉलमध्ये आल्या. धावल्यामुळे त्यांना धाप लागली होती. तिने पाहिलेला प्रकार सांगण्यास सुरुवात केली. मित्रांनो, मित्रांनो, आम्ही आत्ताच एक भयानक प्रकार पाहिलाय आणि तो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलाच असेल. तिथे एक चेटकीण होती. कसं तरी आम्ही अगदी जीव वाचवून आलोय, पण तिचे शब्द अर्धेच राहिले आणि पैंजणांचा आवाज येऊ लागला. तिने मागे पाहिलं, पण कोणीही नव्हतं. पण आवाज अगदी जवळ येऊ लागला. अचानक अंधारात दोन डोळे चमकले. लाल लाल डोळे, जे हळूहळू मोठे होत होते. नीता जोरात किंचाळली आणि नंदिनीला घेऊन बाहेर पळू लागली.
त्या दोघी दरवाजाजवळ आल्या आणि दरवाजा खोलण्याचा प्रयत्न करू लागल्या, पण दरवाजा उघडत नव्हता. पैंजणांचा आवाज आता आणखी जवळ येत होता. त्यासोबत आता कोणाच्या तरी गुरगुरण्याचा आवाज येत होता. त्या दोघी परत हॉलमध्ये आल्या. तिथे एक खिडकी होती. त्यांनी धावत जाऊन ती खिडकी उघडली आणि त्या दोघींनी खिडकीबाहेर उडी मारली.
Cut it.
Nikhil जोरात ओरडला. त्या दोघी खिडकीतून आत आल्या. सर्वजण टाळ्या वाजवू लागले.
ग्रेट वर्क गाईज, खूप छान काम केलंय. खूप छान फुटेज देखील मिळालंय. खास करून नंदिनी, तो पहिल्यांदा जी किंचाळलीस ना, अरे ते तर भयानकच होतं.
अरे मग काय, कोण बाई आणली होती? किती भयानक मेकअप केला होता तिचा आणि तिने डायरेक्ट अंगावर उडी मारली. किती घाबरले मी. बाकी ते डोळे, पैंजणाचे आवाज छान होता, पण ती बाई मात्र खूप भयानक होती. Great work team. सर्व टीम तिच्याकडे आश्चर्यानं बघत राहिले. न राहून नंदिनीनं विचारलं, काय झालंय? असे का बघताय माझ्याकडे?
कोणती बाई? अशी कोणतीही बाई आपण आणली नव्हती.
पण त्या पाचव्या खोलीत कोण होतं मग?
अगं ती खोली रिकामी होती, मी पाहिलं मॉनिटरवर. ती खोली रिकामी होती. तू किंचाळलीस, मग नीता आणि तुम्ही दोघी पळत हॉलमध्ये आलात.
नीतानेही पाहिली होती बाई. अगं नीता, सांग ना सर्वांना. नंदिनीनं नीताला खेचत पुढे आणलं. काय सांगू मी, नाही पाहिली ग मी बाई. अगं मग तू किंचाळलीस का? तू किंचाळलीस, मला वाटलं भीतीदायक दाखवण्यासाठी ते करायचंय. असं कसं होईल? निखिल, ते जरा फुटेज दाखव बरं. निखिलने ती क्लिप सुरू केली. एक एक दार उघडत नंदिनी आणि नीता पुढे जात होत्या. त्या पाचव्या खोलीजवळ येताच नंदिनीच्या मानेवरचे केस उभे राहिले. भीतीची एक लहर तिच्या मनात उठली. ती व्हिडिओ बघू लागली. नंदिनीने पाचव्या खोलीचं दार उघडलं आणि जरा वेळ थांबून जोरात किंचाळली. नीता देखील जोरात किंचाळली आणि कॅमेरा खोलीभर फिरला. पूर्ण खोली रिकामी होती.
बघितलंस, कोणीही नव्हतं अगं त्या खोलीत. तुला भास झाला असेल. होतं असं कधी कधी, जागेचा प्रभाव पडतो माणसावर.
ती बाई नव्हती. मग बाकी सारं ते डोळे, ते पैंजणांचे आवाज.
अगं ते सारं खरं होतं, म्हणजे आम्हीच तयार केलं होतं ते, तर तुला माहितीच आहे की.
अरे पण ती बाई.
अगं सोड ग, जास्त ताण आला की असे भास होतात.
ती बाई खरंच भास होती? नाही नाही, ती खरी होती, नंदिनी मनात म्हणाली. भूतं थोतांड असतात असं म्हणत आपण इथे आलो, पण आपण इथे येऊन चूक तर नाही ना केली? याचा विचार करत नंदिनी तिथेच उभी राहिली.